हाय, हॅलो, नमस्कार. मी नीता आणि पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. अपेक्षा करते की सगळे अगदी मस्त असतील आणि फर्स्ट टाईम तुम्ही जर माझ्या चॅनलवर आले असाल, फर्स्ट टाईम व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओही आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला मग आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. तर आज मी माझ्या गृहिणी मैत्रिणी आहेत त्यांच्यासाठी परत एक व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आपल्याला बरेचदा असं ऐकायला मिळतं की तू दिवसभर काय करतेस किंवा घरीच तर असते, तुला कुठले कामं आहे किंवा मेन कामं सोडून तू या व्यतिरिक्त काय करतेस, म्हणजे घरातली धुनी, भांडी झाडून घेणे, पुसून घेणे, जेवण बनवणे या व्यतिरिक्त तुला कामच काय असतात, पूर्ण दिवस तुला मोकळा मिळतो की. आणि जे जॉब करायला जातात किंवा जॉब करूनही ही सगळी घरातली कामं करतात त्यांना खरंच सॅल्यूट आहे. पण सारखं सारखं आपलं कंपॅरिझन जॉब करणाऱ्या स्त्रिया आणि गृहिणी यांचं कंपॅरिझन हे नेहमी होत असतं. बरेचदा आपल्याला हे विचारलं जातं, बरेचदा ऐकवलं जातं की तू काय करते, तुला काय कामं असतात. ऑफकोर्स याला काही अपवादही असतात, जे लकी असतील त्यांना हे ऐकायला मिळत नाही, पण मॅक्सिमम म्हणजे ninety eight percent, ninety nine percent ज्या स्त्रिया आहेत त्यांना हे कधी ना कधी ऐकायला मिळतंच. आणि हे सगळं बोलणाऱ्या व्यक्तींना आपल्या घरातल्याच असतात. तुम्ही कितीही काम करा, अगदी सकाळी पाच वाजतापासून ते रात्रीचे अकरा वाजेपर्यंत तरी कामं केलेत तरीही जी मोजकी कामं सोडली तर बाकीची इतर एक्स्ट्रा कामं कोणालाच दिसणार नाही. आणि म्हणूनच आपल्याला हा सारखा प्रश्न विचारला जातो की तुला किती फ्री वेळ मिळतो किंवा किती तुला कामं कमी असतात, किती छान आहे तुझं लाईफ. गृहिणी म्हणजे अगदी स्वयंपाक, धुनी, भांड भांडी करायची आणि बस, मस्त मोकळा वेळ मिळतो आराम करायला. पण आपण जी एक्स्ट्राची कामं करतो किंवा एक्स्ट्रा काही गोष्टी करतो त्या मात्र कोणी कधीच ऑब्झर्व करत नाही. त्यानंतर आमच्या वेळी आम्ही किती कष्ट केले होते किंवा आम्ही कशी कामं केलीत हेही आपल्याला बरेचदा ऐकवलं जातं. घरात मोठी माणसं असतील तर त्यावेळी त्यांनी किती कष्ट केलीत, किती कामं केलीत, कसं जीवन जगलेत किंवा कशी दिवसं काढली हे आपल्याला ऐकवलं जातं. आणि त्यांच्यासारखी कामं आता आपल्याला नाही आहे हेही सारखं बोलून दाखवलं जातं. पण आत्ता परिस्थिती बदलली आहे, काळ बदलला आहे, कामंही बदललेली आहे आणि बऱ्याचशा गोष्टी बदलल्या आहेत हे मात्र ते समजून घेत नाही. येस, त्यांच्यावेळी खरंच खूप कामं असायची, खूप कष्ट करावी लागली, पण आत्ता वेळ बदललेली आहे, कामं बदललेली आहे, चॉईस बदललेला आहे, आपला प्रिफरन्स बदललेला आहे, आपल्या आवडीनिवडी बदललेल्या आहेत आणि म्हणूनच आपल्याला आता आपली प्रायोरिटी किंवा आपल्याला काय करायचं आहे याकडेही आपण लक्ष देतो. सकाळची आपली कामं अगदी ठरलेली असतात आणि ती वेळच्या वेळी आपण करतोही, पण वेळेचं आपल्याला महत्त्व नाही आहे हेही बोललं जातं. पण असो, मुलांना सकाळी शाळेत वेळेवर पाठवणं, टिफिन तयार करणं, घरची कामं, त्यात स्वयंपाक, धुनी भांडी सगळ्याच गोष्टी आला. तर असो, आज मी तुमच्याशी मला आवडणारी एक भाजी जी स्पेशली माझ्या पद्धतीने आणि मला जशी आवडते तशी मी बनवते. तर लसूणी मेथी मस्त असा बटाटा टाकून मी बनवते. तर तेल गरम केलं आहे, त्यामध्ये खूप सारा लसूण टाकला आहे बारीक कट करून. त्यानंतर लसूण थोडासा बारीक ब्राऊन व्हायला लागला की त्यात जिरं घातलं आणि त्यानंतर चिली फ्लेक्सच्या ऐवजी किंवा ग्रीन चिलीच्या ऐवजी इथे जी खडी मिरची येते, लाल मिरची, त्याचे मी छोटे छोटे काप करून घेतले आणि ते टाकलेत. मला अशी मेथीची भाजी खूप आवडते. तर थोडीशी हळद टाकली, त्यानंतर बारीक चिरलेला बटाटा घातला आणि बटाटा जोपर्यंत शिजत नाही तोपर्यंत आता मेथीही कट करून घेते. अगदी सोपी आहे. थोडंसं या भाजीला मी तेल जास्त वापरते आणि मेथी आधीच धुवून ठेवायची, म्हणजे त्यातलं जे सगळं पाणी आहे ते सगळं निघून जातं आणि मेथी कोरडी होते आणि म्हणूनच तेलात ती भाजल्यासारखी होते आणि खरंच खूप छान लागते. तर आता जोपर्यंत बटाटा शिजतोय तोपर्यंत मेथी कट करून झालेली आहे. बटाटा शिजला म्हणजे पूर्ण शिजू द्यायचा नाही, अर्धवट शिजला की मेथी घालायची आणि त्यानंतर परत पाच ते सात मिनटं परतून घ्यायची आहे, कारण पालेभाजी किंवा कुठलीही हिरवी भाजी जास्त वेळ नाही परतली तरीही चालतं. सगळ्यात शेवटी मीठ घातलं आणि परत दोन मिनटं परतून घेणार आहे. लसूण घालताना जास्त घाला म्हणजे भाजीची चव खरंच खूप छान येते. माझी सगळ्यात आवडती भाजी आहे ही, रोजही खायला मिळाली तरी मी नाही म्हणणार नाही. आणि म्हणूनच कधीकधी माझ्या आवडीचेही पदार्थ मी बनवते, मला काय वाटतं ते करते. आपण दुसऱ्यांच्या आवडी निवडी तर जपतोच, पण कधीकधी आपल्याही आवडीप्रमाणे करायला हवं. तर असो, आपण परत आपल्या टॉपिककडे वळूया. अशी रेसिपी जर तुम्ही बनवत नसाल, रेसिपी नाही सॉरी भाजी, तर बनवून बघा, खूप छान लागते. मेथीची भाजी जर खात नसाल आणि अशी बनवून खाल्ली तर खायला लागाल. आपल्यालाही काही गोष्टी आवडतात, काही गोष्टी आवडत नाही, पण या सगळ्याचा विचार न करता बरेचदा आपल्याला गृहीत धरलं जातं. आता गृहीत बऱ्याच गोष्टींसाठी पकडलं जातं, पण स्पेसिफिक इथे मी वेळेचं एक्झाम्पल देईल. गृहिणींना काय काम असतं, दिवसभर घरीच तर असते, म्हणून आपण ऑल टाईम अवेलेबल आहे असं ते गृहीत धरतात. आणि म्हणूनच मी सांगत असते की नाही म्हणायला शिका. आता नाही कधी म्हणायचं हेही आपल्याला कळायला पाहिजे. आता गृहीत हे बऱ्याच गोष्टींबाबत आपल्याला धरलं जातं, पण इथे स्पेसिफिक मी वेळेबद्दल सांगेल. आपल्याला काय कामं असतात किंवा आपण दिवसभर घरीच असतो म्हणून आपण ऑल टाईम अवेलेबल आहे असं गृहीत धरलं जातं. आणि म्हणूनच मी माझ्या बऱ्याच व्लॉगमधून सांगत असते की नाही म्हणायला शिका. आपल्याला वेळ असेल तरीही काही गोष्टींसाठी नाही म्हणा, आणि कुठल्या गोष्टीसाठी नाही म्हणायचं हेही आपल्याला कळायला हवं, कारण नाही म्हणण्याचं स्वातंत्र्य हे प्रत्येक माणसाला असतं. पण आपण काय करतो, ते उपभोगत नाही. म्हणजेच आपल्या आयुष्यात येणाऱ्या किंवा घडणाऱ्या गोष्टींना आपण नाही का म्हणत नाही किंवा कधीकधी न पटणाऱ्या गोष्टी, न पेलणाऱ्या गोष्टी आपण स्वीकारतो आणि असं वाटतं की त्या गोष्टींचं अतिक्रमण आपण स्वतःवर करून घेतोय. नंतर त्या गोष्टींचा आपल्याला त्रास होतो, वीट यायला लागतो आणि या सगळ्यामुळे आपली चिडचिड होते. म्हणूनच नाही म्हणायला शिका. आपल्या सुखाची चाबी ही दुसऱ्यांच्या हातात देऊ नका. आता आपलं सुख हे बऱ्यापैकी आपल्या घरातील फॅमिली मेंबर्स, आपले मित्रमैत्रिणी यावर अवलंबून असणारच आणि ते असतंही. पण अगदी हंड्रेड पर्सेंट आपलं सुख त्यांच्यावर अवलंबून असणं असं अजिबात गरजेचं नाही. आपलं सुख कशात आहे हे आपल्यालाही कळायला हवं, म्हणजे त्यानुसार आपण आपल्या गोष्टी करतो. घरातली कामं ही आपल्याला करायचीच आहे, मग ती हसत करा किंवा रडत करा. म्हणूनच मी सांगते की आपल्याला जेवढी कामं पेलतील किंवा झेपतील किंवा ज्या वेळेला आपल्याला जी कामं करायची आहे तेवढीच कामं करा. इतर वेळेत आपण थोडा वेळ आपल्याला काय गोष्टी आवडतात किंवा आपल्याला काय करायचं आहे स्वतःसाठी याकडेही लक्ष देऊ शकतो. कुठलंही काम केलं की ॲप्रिसिएशन मिळावं, ते नोटीस व्हावं, आपल्याला शाबासकी मिळावी असं प्रत्येकाला वाटत असतं. पण घरचं काम कोणी नोटीस करत नाही, कधीच ॲप्रिशिएशन मिळत नाही, शाबासकी मिळत नाही म्हणून नाराज होऊ नका. ते कापण ते काम आपण आपल्या घरासाठी करतोय, आपल्या घरातील फॅमिली मेंबर्ससाठी करतोय, म्हणून ते काम आवडीने करा आणि आपल्या सोयीनुसार आपण कामं करा, म्हणजे त्याचा स्ट्रेस येणार नाही आणि कामंही अंगभर होणार नाही, चिडचिड होणार नाही. स्वतःच स्वतःला ॲप्रिशिएट करा की आज मी किती छान घर सजवलं आहे किंवा किती स्वच्छ दिसतंय घर. तर स्वतःच स्वतःच्या कामाची स्तुती करा आणि पुढे चालत राहा. आता याच कामांमध्ये स्वतःला गुंतवून न ठेवता आपण जर अदर ॲक्टिव्हिटी केली, आपल्याला काय गोष्टी आवडतात यासाठीचा इंटरेस्ट डेव्हलप केला किंवा हा जो वेळ आहे जो आपल्याला एक्स्ट्रा मिळतो त्या वेळेचा सदुपयोग केला तर आपण बिझीही राहू आणि आपलं या सगळ्या गोष्टींकडे जास्त लक्षही राहणार नाही की कोण आपल्याला काय म्हणतंय किंवा आपलं काम कोण नोटीस करतंय की नाही करत. कारण आपल्याला जे आवडतंय, आपल्याला जे करायचं आहे ते आपण करत असतो. आता बरेच जणांचा इंटरेस्ट हा गार्डनिंगमध्ये असतो, कोणाला रीडिंग फार आवडते, कोणाला पेंटिंग आवडतं, कोणाच्या बऱ्याचशा अशा वेगवेगळ्या हॉबी असतील त्या करायला तुम्हाला आवडत असतील तर त्या तुमच्या जो एक्स्ट्रा वेळ आहे त्या वेळेत करा. म्हणजे जो आपला स्ट्रेस असतो ना दिवसभराचा, कोणी बोलल्याचा किंवा जास्त कामं झाल्याचा, हा सगळा स्ट्रेस आपली ती एक जी हॉबी आहे ती केल्यामुळे सगळा निघून जातो आणि परत फुल एनर्जीने आपण सगळी कामं करायला. तर माझी सकाळची सगळी कामं करता करता या सगळ्या गोष्टी मी तुमच्याशी शेअर केल्यात आणि ऑलमोस्ट माझं मॉर्निंग टू आफ्टरनून रुटीनच मी तुमच्याशी शेअर केलं. त्यामध्ये ज्या मेन गोष्टी ज्या ऑब्झर्व केल्या जातात म्हणजे धुनी, भांडी, स्वयंपाक, झाडून घेणे, पुसून घेणे या गोष्टी केल्या. पण यानंतर आपण लगेचच आराम करत नाही किंवा बसून राहत नाही, तर त्या व्यतिरिक्तही आपल्याला बरीचशी कामं असतात. रे डायनिंग टेबल पुसून घेणे, सेंटर टेबल, सोफा ठीक करणे, टी व्ही युनिट, जे काही टॉप्स असतील, साईड टेबल, टी व्ही युनिटचा टॉप तो क्लीन करून घेणे, बाल्कनी असतील तर त्या स्वच्छ करून घेणे. आता मला नवीन प्लांट्स आणायचे आहे. पावसाळा अर् म्हणजे बऱ्यापैकी आता चालू झालेला आहे आणि पावसाळ्यात छान प्लांट्स आणायची होती, पण ज्या नर्सरीमध्ये मला जायचं आहे तिथे मला जायला मिळत नाही आहे. आता येणारा सॅटर्डे किंवा संडे बघून मी माझी बाल्कनी सजवणार आहे. I hope की त्या दिवशी पाऊस नसेल आणि जायला मिळेल. तर एक झाड बरेच दिवसापासून आणलेलं ते कुंडीत लावलंच नव्हतं, मग आज त्याचा मुहूर्त निघाला. छान वाटतं जरा घरी झाडं झुडपं असली ना की मन जरा रमून राहतं, पॉझिटिव्हिटी वाटते आणि त्यात किती वेळ गेला ना आपल्याला काहीच कळत नाही. म्हणून थोडंफार गार्डनिंग प्रत्येक स्त्रीने करावं असं मला वाटतं, कारण बरेचदा आपण ते करता करताना आपलं सगळं दुःख किंवा आपला जो स्ट्रेस लेवल आहे तो सगळं विसरून जातो आणि नवीन एनर्जी आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी मिळते. तर ऑलमोस्ट माझी सगळी कामं झालेली होती. त्यानंतर मी जे बुक आहे ते वाचायला घेतलं. जे मी बुक वाचते आहे त्या बुकमधूनही बऱ्याचशा गोष्टी मला शिकायला मिळतात. म्हणूनच मी सांगते की जी गोष्ट तुम्हाला करायला आवडते, ज्या गोष्टीने तुम्हाला आनंद मिळतो ती गोष्ट करण्याचा प्रयत्न करा. आपली कामं काय ही आजही करायची आहे, उद्याही करायची आहे. आपण आजारी जेव्हा असतो तेव्हाही बऱ्यापैकी अशी कामं असतात जी टाळली जात नाही, ती आपल्याला करावीच लागतात. म्हणून ती कामं रडत रडत केल्यापेक्षा किंवा कंटाळून केल्यापेक्षा हसत हसत करा. आणि परत शेवटी मी हेच बोलणार की जेवढं झेपतं तेवढंच करण्याचा प्रयत्न करा. बाकी काम नाही केलं, नाही जमलं तर ते उद्यावर पोस्टपोन करा, शेवटी करायचं आपल्यालाच आहे. सो आता मी बुक वाचून घेते. खूप छान बुक आहे. वाचून झाले की नक्की कोणती बुक वाचली किंवा काय मी शिकले हे शेअर करेल. तर I hope आजच्या व्हिडिओतून तुम्हाला थोडं तरी motivation किंवा काही नवीन शिकण्यासारखं मिळालं असेल. आणि मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. माझ्या मैत्रिणी आहेत त्या खूप छान छान कमेंट करतात, त्यांचा पर्सनल एक्सपिरियन्स शेअर करतात जो मला खूप आवडतो. आणि असेल काही पर्सनल एक्सपिरियन्स तर तोही शेअर करा, मला वाचायला किंवा ऐकायला खूप आवडेल. तर चला मग आत्ताच्या व्हिडिओला मी इथेच थांबवते. उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.